तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो त्याच मराठी चॅनल की मित्र, ज्याचं नाव फक्त भटकंती.
ठाकुर्ली एक्सप्रेस शंकर माझा तो पण भरपूर
तर मित्रो, मी आज आलो आजगण या ठिकाणी,
माझे
लोटे या ठिकाणी आलो आहे.
हे वस्तू ही वस्तू
लोटे आजगण या ठिकाणी एक जबरदस्त राज्यस्तरीय ओपन मैदान पार पडलं आहे आणि या ओपन मैदानामध्ये मित्रो एक जबरदस्त एक आगळं आणि वेगळं या ठिकाणी एक मला दृश्य पाहायला मिळालं आणि त्यामागची स्टोरी काय आहे आणि कशा प्रकारे मित्र आज तुम्हाला दाखवून घेतोय.
या वासराची खरेदी अशी झाली होती की आम्ही हे ही माझी मिसेस, आम्ही असंच कल्याणला चाललो होतो. कल्याणला बैल म्हणजे असा ऑफिसला बाहेर बांधला होता, भरपूर लहान होता वासरू, एक सात
तर माझे सहकारी मित्र, जसे की माझे गुरु समान यूट्यूब क्षेत्रातले माझे गुरु मी ज्यांना मानतो ते माझे सहकारी मित्र निखिल दादा मिरगल आणि आमची टीम कशा प्रकारे आहे आणि कशा प्रकारे मित्र
तर तिथे त्याला मी जाऊन विचारलं की म्हटलं बाबा वासरू द्यायचं आहे का? ते लोक काय करतात, त्याची वगैरे हे त्याच्यासाठी म्हणजे असतं ते. त्याला मी सांगितलं, म्हटलं मला दे वासरू.
त्या वा वासराबद्दल थोडासा इतिहास आहे ते आपण जाणून घेणार.
पहिले देत नव्हता, कारण का ते ही जात आहे ना, ओरिजिनल खिल्लारी जात.
तर मित्र संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका, तोपर्यंत लगेच व्हिडिओकडे येऊया. तर मित्र या ठिकाणी चालू आहे निखिल दादासोबत दादांचं व्हिडिओ.
बैलाला तुम्ही जीवदान दिलात त्याबद्दल काय सांगाल? आणि एक दिवस तुमचा बैल नक्की पळेल आणि ते पांग फेडेल, असा पळेल ना त्या मैदानामध्ये सगळ्यांची पांग फेडेल. आणि एका एका नंदीला तुम्ही जीवदान दिलात त्याबद्दल कसं सांगाल आणि कसं वाटलं एका नंदीला जीवदान दिल्यानंतर?
नाही, मला अतिशय सुंदर आणि आम्हाला लहानपणापासून घरात आमच्या जुना नाद आहे, त्यामुळे मला याची म्हणजे आज आज मी त्याचं सांभाळा माझ्या मुलासारखा करतोय अतिशय. आणि नक्कीच तुम्ही जसं बोलताय तसं बघू आता, देवावर आहे, नशिबात असेल तर शंभर टक्के होणार. तशी आमची मेहनत त्याच्या मागे तशी चालू आहे.
कशी
तर मित्र पाहूया संपूर्ण वासराचा इतिहास. दादा सर्वप्रथम नमस्कार, नाव सांगाल का तुमचं संपूर्ण?
नमस्कार, माझं नाव आदित्य प्रकाश कांबळे, ठाकुर्ली, आता राहणार मी व्हाळ.
ओके ओके. आता जो आपण वासरू पकडल्याचं नाव सांगाल काय?
वासराचं नाव आहे मोती.
ओके, काय नाव, काय म्हणून नाव ठेवलं मोतीचं सांगाल?
एक म्हणजे कसं आहे ती स्टोरी म्हणजे एक माझ्या घरी कुत्रा होता, त्याला पण तसं असं आईचे भरपूर लाड होता कुत्र्याला.
ओके ओके
ते काही वयानुसार त्याचं एक निधन झालं.
ओके
तेव्हा मी एक आईला शब्द दिला की आज म्हणजे ठीक आहे, आपण जेव्हा काहीतरी वस्तू घेऊ त्याचं नाव मग आम्ही हे घेतली आणि त्याचं नाव मोती ठेवलं.
ओके. वासरू आपण कुठून खरेदी केलं सांगाल का थोडक्यात?
वासरू मी कसाच्या दावणीतनं कल्याणमधून खरेदी केलं पंधरा हजाराला.
ओके. काय बघून खरेदी केलं होतं त्यावेळी तिथून?
काय बघून नाही, मी एवढंच ठरवलं की मी कसं आहे, मला घरात आमच्या लहानपणापासून म्हणजे वडिलांपासून आमच्या नाद आहे, त्यामुळे वस्तूची पारख करणे ही मला तरी म्हणजे जास्त माहिती असल्यामुळे मी त्या वस्तूला तिथे बघितलं आणि ओरिजिनल काजळी खिल्लार आहे, त्याच्यामुळे मी एक हे केलं की ही वस्तू घ्यायची म्हणून, आणि त्याच्या मागे लागून ती आम्ही वस्तू घेतली.
Okay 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 ओके ओके. दादा मला एक विचारायचं आहे की हे तुम्ही वासरू दा कसायाच्या दावणीतून खरेदी केलं, त्यावेळी याचं वय किती होतं सांगाल काय?
हो, त्यावेळी वासरू एक आठ नऊ महिन्याचं होतं. मग
आठ नऊ महिन्याचं वासरू जर कसायाच्या दावणीला जात असेल तर तुम्ही लोकांना काय संदेश द्याल?
लोकांना एकच सांगतो की हे बघा, हे खेळ असं नाही की या खेळासाठीच बैल घ्यावी. आज तो मुका प्राणी आहे, तर असं नका समजू की आज आपण त्याला म्हणजे जीव लावला तर तो आपल्यासाठी काय करेल, पण एक घराचा सदस्य समजून त्याला आपण लहान लहानाचं मोठं केलं पाहिजे.
बरोबर. ओके.
हा एक संदेश देतो.
ओके.
कसायाच्या दावणीला जे काही आज गौरक्षक किंवा गायी वगैरे काय जात आहेत त्यांना मी एकच सांगतो, तो आज आपल्याला काही देऊ या न देऊ, पण त्यांचं पालनपोषण करणं हे आपलं कर्तव्य आणि आपल्या हिंदू धर्माचं एक हेच आहे की ते करणं आपल्याला भागच आहे.
बरोबर. ओके. ओके. अ, दादा, मो मोती सेटला तुम्ही खरेदी केला त्यावेळी त्याचा स्वभाव कसा होता?
स्वभाव म्हणजे त्याचा सुरुवातीपासूनच स्वभाव एकदम हे आहे, म्हणजे तो असा कोणी आला किती जण आली तरी तो असं म्हणजे हात लावून देतो, व अजिबात कोणाला मारत नाही वगैरे काय नाही, एकदम मायाळू आहे.
ओके. आणि आता तू आता सुद्धा तुम्ही पकडलाय, जसं की म्हणतात ना की पोटचं बाळ, पोटचं मुलगा आपला आपल्या घरचा सदस्य असतो, तसं तुम्ही त्याला आ, अ, अंजरताय गोंजरताय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
हां, नक्कीच.
अजून तुम्ही तुम्हाला त्याचा स्वभाव कसा वाटेल अजूनपर्यंत सांगाल?
नाही, नक्कीच अजूनपर्यंत तर तो म्हणजे एकदम मायाळूच आहे. आम्ही आम्ही दोघं पण त्याच्यावर भरपूर माया लावतो, घरच्यांनी पण भरपूर माया लावली आणि असंच त्याला लहानाचं मोठं करू.
ओके. ओके.
लहान माझ्या जोपर्यंत आयुष्यात मी आहे या आयुष्यामध्ये किंवा तो आहे तोपर्यंत आम्ही सोबतच राहू.
ओके. ओके. अ, आज आजगणीमध्ये आलात, बरोबर?
हो.
तर ह्याच्या अगोदरपासून तुम्ही किती मैदानं खेळलात?
आता कोकणात जी सुरुवात झाली तिथून आम्ही सगळीच मैदानं खेळतोय.
ओके.
मागच्या मैदान फक्त गेलो नाही का तर वासराने दात लावला होता, त्याच्यामुळे जरा त्याला आराम दिला.
ओके. ओके.
सगळ्यात मैदान खेळतोय, ते चार पाच मैदानं गेलो, त्यामध्ये दोन मैदानात गटपास केली आणि चांगल्या चांगल्या गाड्यांना आम्ही जरी गटाला मार खाल्ले पण तरी चांगल्या चांगल्या गाड्यांना घासूनच आम्ही गटाला मार खातोय.
ओके. अ, आपण आठ ते नऊ महिन्याचा असताना खरेदी केलात, बरोबर? त्याच्यानंतरला तुम्ही पहिलं मैदान त्याचं कोणत्या वयामध्ये घेतलं, कितव्या महिन्यामध्ये घेतलं?
मी आणल्यानंतर घरी एक महिन्याभरातच आमच्याकडे कसं मुंबईला तिकडे बिनजोड होतात, तीन फेऱ्याचं मैदान होत नाही, तर काकडवाल म्हणून गाव आहे भाजी मलंगगड पट्ट्यामध्ये, तिथे जसंच हो शर्यती होत्या त्या फेऱ्याच्या हिशोबाने गेलो होतो आणि अचानकमध्ये डायरेक्ट शर्यत त्याची जमवली आणि वासराने तिकडे आमचं म्हणजे अतिशय म्हणजे जसं आम्हाला पुढे पाहिजे होतं की म्हणजे माझ्या एक मनामध्ये होतं की आपला पण बैल कुठेतरी असा निकालात घुसावा, तसं त्या वासराने पहिल्याच शर्तीमध्ये निकालात अक्षरशः तिन्ही बैलांपैकी एकट्याने पूर्ण तोंड काढून निकाल घेतला आणि ते तेव्हापासून आमची सुरुवात झाली.
ओके. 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 नक्कीच. ओके. दादा, त्यावेळची रिॲक्शन्स कशा होत्या सांगाल काय?
अतिशय म्हणजे त्या दिवशी आम्ही म्हणजे भरपूर उत्साहात होतो, म्हणजे भरपूर आनंद झाला होता.
ओके. ओके.
हां,
पहिलंच मैदान होतं आणि पहिल्याच मैदानामध्ये तुम्ही जिंकला होतात.
नक्कीच.
तर हा आपण झाला जिंकण्याचा विषय.
बरोबर
आणि एक अ, मला विचार विचारावंसं वाटतं की अ, ज्या मैदानामध्ये तुम्हाला अपेक्षा होती आपल्या मोतीकडून की आज माझी शर्यत जिंकेल किंवा मी फायनल मारेन किंवा मी गट मारेन किंवा नंबर मारेन, तर त्या ना त्या मैदानात तुम्ही हार झाली तुमची, तर ते असं मैदान कोणतं होतं सांगाल काय?
बरोबर. असं असं कुठलं मैदान नाही, असं त्यांनी कुठे आम्हाला नाराज केलं नाही. अजून तरी आम्ही त्याच्याकडनं अपेक्षा अजून म्हणजे जशा आहेत तशा आम्ही अजून ठेवल्या नाही आहेत.
ओके.
कारण अं, कसं आहे, शेवटी तो अं, मुका जनावर आहे, त्याचं त्याची जेव्हा इच्छा असेल, त्या आमच्या जेव्हा नशिबात असेल तेव्हा हे शंभर टक्के होणार आहे.
बरोबर. बरोबर. नक्कीच.
त्यामुळे अजून तरी आमची अपेक्षा नाही आहे. पण आम्ही प्रत्येक मैदानात जातो तर ह्याच अपेक्षेने जातो की ठीक आहे, आज गटपास झाला तरी आपल्या मनाला शांती आहे.
ओके.
आम्ही तो गुलाल वगैरेचा बघू आपण नंतरचं गोष्ट आहे, पण जरी गटपास झाला तरी आम्ही अं, भरपूर त्याचे आभार मानतो.
ओके. ओके.
असं.
अ, दादा तुमच्याकडे बोललो तर वहिनी, मला तुम्हाला एक विचारायचं वाटतं की सर्वप्रथम नाव सांगाल का तुमचं?
चांदणी आदित्य शेठ कांबळे.
ओके. आता तुम्ही मोतीला जसं गोंधळताय त्याबद्दल काय सांगाल? मोतीबद्दल तुमच्याकडून अं, म्हणजे मोतीबद्दल तुम्ही काय बोलाल थोडक्यात?
मोतीबद्दल एवढंच आहे की तो म्हणजे जे आहे का बोलू, मला समजत नाही.
बोल बोल. <laughs> नाही दिला. <laughs> हा,
ओके. अ, पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये आहे तर ठीक आहे, मी समजू शकतो.
नक्की.
अ, अ, दादा मला विचारायचं की मोतीचा आपण खुराक कशा प्रकारे चालू केला आहे?
अं, मोतीला खुराक आता दोन टाईम आहे.
ओके.
सकाळी अं, सकाळ संध्याकाळ उडीद मक्याचा वरडा आहे, त्यानंतर कॅल्शियम पावडर वगैरे आहे, एवन जोडी आहे आणि ओला चारा आहे, मक्याचा मका आहे आणि ऊसाचं वाड आहे.
ओके. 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 आणि अ, तालीम वगैरे कशी आहे त्याची?
तालीम वगैरे आता रोजचं त्याला तीन तीन साडेतीन चार किलोमीटर रोजचं चालवणं आहे, संध्याकाळचं रोजचं चालवणं आहे.
ओके. चालवता कसं, म्हणजे फक्त चालत की छकडा असतो सोबत?
नाही, छकडा वगैरे नाही, नुसता चालत. आणि एक दिवस आड आम्ही त्याला टायर लावतो मागे, असं आहे.
अच्छा अच्छा. ओके. अ, मला विचारायचं दादा, आपली टीम केवढी आहे सांगाल का थोडक्यात?
टीम म्हणजे भरपूर मोठी आहे, भरपूर मोठी म्हणजे अ, अ, कसं आहे, अ, प्रत्येकाची कामं धंदे असतात, तर अ, जसं ज्यांना वेळ भेटेल तसं त्या हिशोबाने कामं आपापली मुलं सगळी करून येतात.
ओके. नक्कीच.
सगळी माझी घरातलीच आहेत, त्यामुळे असा काही त्रास नाही टीमबद्दल असं.
ओके. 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 अ, दादा मला अ, तुमच्या पाठचा काय पास्ट माहीत नाही, मला इतिहास माहीत नाही, पण तुम्ही मोती जेव्हा खरेदी केला बरोबर, तर हा नाद तुम्हाला कधीपासून आहे असं मला विचारायचं आहे.
बरोबर. हां. अ, हा लहान मला माझ्या वडिलांपासूनच आहे, कारण अ, जेव्हा गावी आमच्या गुरं होती तेव्हापासून नाद आहे. पण बैलगाडा शर्यतीतला नाद हा मी अ, आवर्जून नाव घेऊन इच्छितो की अ, स्वर्गीय शिवाजीदादा शेलार खंबालपाडा अ, या ग्रुपमधून मला नाद लागलेला आहे आणि अ, त्यांच्यासोबत जाऊन जाऊन मला नाद लागला.
ओके. ओके.
आणि मी तेव्हा पहिली खरेदी केली अ, मा एकोणीस म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये अ, ठाकुर्ली एक्सप्रेस शंकर ही मी खरेदी केली माळशिरसमधून, तिथून मला नाद लागला.
ओके. ओके. ठाकुर्ली एक्सप्रेस शंकर अ, ह्या बैलानं आपलं नाव क कोणत्या मैदानामध्ये येऊन तुमचं नाव रोशन केलं सांगाल काय?
हां. अ, पेडांब्यात तिथून ब- ती त्या बैलाची सुरुवात पण पेडांब्या <coughs> मैदानापासूनच झाली आणि कोकणात आता गटपासची ह्याची सुरुवात झाली मोतीची, ती पण पेडांब्या मैदानापासूनच झाली.
ओके. ओके. जबरदस्त. तुम्हाला एक अ, गुलालाचं मैदान मिळालं आपल्याला, हुकमी म्हणता येईल. अ, ओके.
अ, दादा, मला विचारायचं तुम्हाला की बैलगाडा जी शर्यत आहे, चिखल नांगरणी असो, छकडा असो म्हणा किंवा अ, अन्य काही जे बैलगाडीच्या शर्यती आहेत, कुस अ, झुंज वगैरे म्हणा, तर ह्या नादाबद्दल तुम्ही काय बोलाल थोडक्यात?
हां. अ, नाद अतिशय सुंदर आहे आणि अ, नादाबद्दल असं वाईट बोलण्यासारखं काहीच नाही आहे.
ओके. बरोबर.
कसं आहे बघा, ज्याचं त्याचं प्रत्येकाचं मत असतं.
बरोबर.
आज आपण अ, काही क कोणी व्यसनाच्या लाईनीला जातं, कोणी काय वेगळ्या नादाला जातं, पण शक्यतो मी सर्वांना लहान पोरांनापासून अ, मोठ्या एक वृद्धांपासून प- पर्यंत मी त्यांना सांगतो की हा नाद अ, भरपूर अतिशय सुंदर आहे.
बरोबर.
तर अ, आणि हा आपल्या मातीचा खेळ आहे, त्यामुळे ह्या नादात अ, असं कोणी वाईट होणार नाही आणि आपले संबंध पण चांगले होतात.
बरोबर.
जो अनोळखी माणूस असतो त्याच्याशी आपले संबंध जुळतात, नाती जुळतात.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे हा नाद मी तर सांगतो शंभर टक्के हा नाद अतिशय सुंदर आहे.
ओके.
असं.
दादा, तुमचा एक मोलाचा आप अ, वेळ मला दिला त्याबद्दल मी तुमचा खरोखर ऋणी आहे, आभारी आहे. तसंच तुमच्या मोतीला आणि तुमच्या संपूर्ण फॅमिलीला आणि तुमच्या बै बैलगाडी क्षेत्रातील तुमच्या शर्यतीला आपल्या चॅनलकडून आणि माझ्याकडून लाख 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 शुभेच्छा.
नक्की नक्की, धन्यवाद. तुमचे पण आभार आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
ओके.
Thank you.